बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभा व समतासैनिक दलाच्या विद्यमाने चौदा जानेवारी रोजी मराठवाडा विद्यापीठ डॉ बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद असा नामविस्तार झाल्याच्या वर्धापन दिनानिमित्ताने नामांतर लढ्यात शहीदांना आदरांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले सतरा वर्षाच्या कडव्या संघर्षानंतर शेवटी सरकारला माघार घ्यावी लागली व चौदा जानेवारी इसवी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा विद्यापीठाचा डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असा नामविस्तार करण्यात आला या नामांतराकरिता आंदोलनात सहभागी शहीदांना आदरांजली वाहण्याकरिता व वर्धापन दिनानिमित्ताने बडनेरा येथील समता चौकात सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले अशोकनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून तसेच धम्मवंदना त्रिशरण पंचशील पठण करून अशोकनगर ते समता चौक पर्यंत मोटारसायकल रॅली व पायदल रॅली काढण्यात आली समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्या हारार्पण करून अभिवादन करण्यात आले या निमित्ताने डॉ बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका व सभागृहात छोटेखानी कार्यक्रमात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले नामांतर लढ्यात सहभागी झालेले ज्येष्ठ कार्यकर्ते गुणवंत गारोडे व बापूराव राऊत यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक प्राध्यापक प्रकाश बोरकर तर प्रमुख अतिथी म्हणून कॅप्टन महादेव शिरसाट व शहराध्यक्ष शांताराम गेडाम ठवरे गुरुजी व्यासपीठावर उपस्थित होते या नामांतर दिनाच्या कार्यक्रमानिमित्ताने प्रमुख अतिथी कॅप्टन महादेव शिरसाठ यांनी आपले विचार व्यक्त केले तर नामांतराच्या लढ्याला उजाळा देत भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक प्रकाश बोरकर यांनी आपले अनुभव कथन केले अठ्ठावन्नला एकोणीसशे अठ्ठावन्न मराठवाडा विद्यापीठ त्यावेळेस होतो मराठवाडा आणि बाबासाहेबांचं जे कॉलेज आहे ते स्थापन झाल्यावर म्हणजे पन्नास आणि अठ्ठावन नंतर वीस वर्षांना तीस वर्षानं हा नामांतराचा लढा सुरू झाला एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये आणि एकोणशी अठ्याहत्तर असं ते रेकॉर्डेड आहे तो लढा सुरू झाला प्रस्ताव पारी झाला पण प्रस्तावाच्या विरोधात लोक उठले आज जसे उठले ना तसे त्यावेळेस तुटले होते बाबासाहेबांनी जे जे केलं ते आता त्यांना रिमाइंड होऊन राहिलं केरे झालं त्यावेळेस बाबासाहेबांना मानत नव्हते आता मानता झुकायला लागले तर तो काळ सोळा वर्षाचा ठिकठिकाणी हे आंदोलन चालत राहिलं त्यावेळेस मी सर्विस मध्ये होतो आणि तरी मी आढावा घेत होतो कारण मी विद्यार्थी दशेतच घ्या होतो माझा मार्ग एका व्यक्तीमुळे चुकला एका व्यक्तीमुळे चुकला नाव घेत नाही तुम्हाला आयडिया देतो मी एसआय मध्ये करतो आनंद झाला आणि मग तिथं राज्याध्यक्ष होते त्यावेळेस मैदानामध्ये उतरलेले होते नाव अनेक आहेत लिस्ट आपल्यापाशी आहे हरकत नाही पण आज कस आहे कालचा इतिहास हा इतिहास जमा होत असते पण त्या इतिहासाला जर पुढे मागे आले तर तो इतिहास काही पुढे जाऊ शकत नाही आणि म्हणून ते जिवंत लोक आहेत ते जिवंत लोक या ठिकाणी बसलेले आहेत असं मी समजतो या ठिकाणी कॅप्टन साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की अजूनही वर्ष लोक आपल्या सभागृहामध्ये दोन लोक दिसत आहेत तेही कि काही आठवणी घेऊन सोबत आपला प्रवास आजही तुमच्या आणि माझ्या बरोबर शेअर करताय सांगताय त्याच्यामुळे निश्चितच ते देखील आदर पात्र आहे सिद्ध मला म्हणजे या चळवळीशी संबंध जेव्हा जोडला तेव्हा मी विद्यार्थी होतो विद्यार्थी होतो आणि माझा जन्मच खऱ्या अर्थाने या आंदोलनातून झाला असंही असंही मी समजतो नंतर मलाही बाकीच्या गोष्टी काही थोड्या माहिती नव्हत्या पण बाबासाहेबांचं नाव येण्यासाठी नागपूर वरून एक जेव्हा पेपर मध्ये वाच राष्ट्र सह्याद्री न्यूज साठी प्रतिनिधी मचिंद्र भटकर बन्नेरा